निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
एक न्हावी एका माणसाची दाढी करत होता. आता तो माणूस जरा व्हिमजिकल होता, थोडा लहरी होता. मग तो ह्याला काहीही विचारत होता, अरे तू कधी एखाद्या लांडग्याची दाढी केली का? आता ह्याला वाटलं होतं ते लहरी म्हणून हे काय कशाला ह्याच्या नादी लागा. ते म्हणलं नाही केली बाबा. बरं कधी हत्तीची दाढी केली का? तो म्हणला नाही केली हो. बरं घोड्याची कधी केलीस का? हे मला साहेब नाही मी दाढी केली हो, तशा घोड्याची पण नाही केली, हत्तीची नाही केली, लांडग्याची नाही केली. बरं ते मला गरीब जे असतात म्हणजे शेळ्या बकऱ्या ह्यांची दाढी कधी केलीस का? ते मला नाही केली हो साहेब, तुम्हाला सांगतो मी, असे ह्यांची कशाला मी दाढी करेन. बरं त्यांना दाढी असते का नाही हे तरी माहिती आहे का मला? तुम्ही मला जे म्हणताय हे केली का ते केली, म्हणजे काय तुम्हाला पाहिजे काय ह्याच्यातून? नाही रे, मला तुझं पाहिजे की तू किती ऑलराऊंडर आहेस हे मला तुझं पाहिजे, म्हणून मी तुला हे विचारतोय. तर आता एक शेवटचा प्रश्न विचारतो, तू कधी गाढवाची दाढी केली आहेस का? तो म्हणला आजपर्यंत नव्हती केली, आज पहिल्यांदाच करतोय म्हणला दाढी. ऑफिसमध्ये सर्व कर्मचारी कशा प्रकारे काम करत आहेत काय नाही हे पाहण्याकरता मॅनेजरनं राऊंड घेतला, चक्कर घेतली मारली आणि त्याच्यामध्ये काय झालं, त्यांची एक 100ची नोट कुठंतरी पडली, हरवली. मग त्यांनी सगळ्या कर्मचाऱ्यांना सांगितलं की माझी 100 रुपयाची नोट हरवली आहे राऊंड घेताना, ज्याला सापडेल त्यांना आणून द्या, योग्य बक्षीस देण्यात येईल. मग काय झालं की सगळ्यांनी शोधाशोध केली पण ते काय कोणाला सापडली नाही. मग अर्ध्या तासानं काय झालं, तिथला एक चपराशी, एक पिऊन थोड्या वेळानं 10-10च्या 10-10 रुपयाच्या 10 नोटा घेऊन आला साहेबाकडे. साहेब हे तुमचे पैसे म्हणला. तर साहेब म्हणाले अरे माझी 100ची नोट हरवली होती रे, हे असे नव्हते माझे 10-10चे 10 नोटा नव्हते. तो म्हणाला कसे साहेब, तुमची मागच्या वेळेला एकदा नोट हरवली होती बघा 100 रुपयाची, मग त्यावेळेला मी तुम्हाला ती 100 रुपयाची नोट आणून दिली होती, तुम्ही काय म्हणलात, अरे आता चिल्लरच नाही ना, तुला काय ते बक्षीस दिलं असतं रे. मग मी आज काय केलं की आज जाऊन आधी चिल्लरच घेऊन आलो, 10-10 रुपयाच्या 10 नोटा म्हणून तुम्हाला दिल्या, आता द्या मला मागच्या वेळचं आणि ह्या वेळचं मिळून दोन्हीचं मिळून बक्षीस द्या. एक न्यायाधीश न्याय देण्याबद्दल खूप प्रसिद्ध होते. मग त्यांच्याकडे एक केस आली की त्याच्यामध्ये एक लाकूड तोड्या जो असतो मुळी घेऊन विकणारा, त्याच्याकडून काय झालं तर एका सरदारजीला धक्का लागला होता लाकडाचा आणि त्याचं शर्ट थोडं फाटलं होतं. आता तो मोळीवाला म्हणला होता त्याला की सरदारजी बाजूला सरका सरका, आणि त्यानं चुकवायचा खूप प्रयत्न केला पण तो चुकून लागला आणि ते शर्ट फाटला. मग ही कोर्टात केस आली होती. मग आता न्यायाधीशांनी काय केलं की त्या व्यक्तीला सांगायला लावलं की तू मुका आहेस म्हणून सांग.
मग कोर्टात तिथं जबाब देताना हा व्यक्ती तर मुका आहे. मग न्यायाधीशानं सरदारजीला विचारलं की तुमचं काय मत आहे ह्या मुक्या माणसाबद्दल? तर सरदारजी म्हणले, अहो साहेब, हे मुका नाही, हे चांगलं बोलतंय घडघड. अहो, जेव्हा माझं शर्ट फाटलं त्याच्या आधी त्यानं मला ओरडून सांगितलं दोनदा तीनदा, अहो सरदारजी बाजूला सरका, बाजूला सरका, बाजूला, आणि ते नंतर पुन्हा मला त्याचं लाकूड लागले. मग न्यायाधीश म्हणाले, जर तुम्हाला त्यानं ओरडला होता, रिक्वेस्ट केली होती सरका, तुम्ही लवकर सरका, तुमचा दोष आहे हा पूर्ण, तुम्हाला त्याचे नुकसान भरपाई म्हणून 1000 रुपये मी दंड करत आहे. सरदारजी गेले कोमात, मुळी विकायला जोमात. एका शहरातील एका धनाढ्य, खूप गर्भश्रीमंत, अब्जाधीश, कोट्याधीश असलेल्या व्यक्तीचं निधन झालं आणि ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. पेपरमध्ये पहिल्या पेजवर त्यांच्या सगळ्या बातम्या आल्या आणि त्याच्या खाली लिहिलेलं होतं, आणि यांच्या संपत्तीला कोणीसुद्धा वारस नाही. आता अंत्ययात्रा निघाली. अंत्ययात्रा सगळ्या यानं गेली. एवढे लोक त्यासाठी जमले होते, कारण ते थोडे सहकार्य पण करायचे सर्वांना, त्यांच्याविषयी मत खूप चांगलं होतं, म्हणून समाजातील सर्व स्तरातले व्यक्ती त्या अंत्ययात्रेसाठी आले होते. एवढी गर्दी तिथं झाली होती, पत्रकार आले होते, सगळ्या वाहिन्यांचे सगळे लोक आले होते. मग तिथं काय झालं की अंत्यविधी झाल्यानंतर एक व्यक्ती इतका जोरजोरात रडू लागला, सगळ्याच्या पुढे येऊन इतका मोठ्या मोठ्या रडू लागला. लोकांना वाटलं हा कोणीतरी त्याचं नातेवाईकातलं आहे काही, म्हणून त्याला विचारले पत्रकारांनी, अहो तुम्ही एवढं रडताय काय, तुमचं त्यांचं काय नातं होतं, काय होतं का, तुम्ही त्यांचे नातेवाईक आहेत का? अहो ते मला हे तर दुःख आहे हो, मी त्यांचा नातेवाईक नाही, हे तर दुःख आहे, म्हणून तर सारखं रडू येते पुन्हा पुन्हा. मी का रडतोय याचं कारणच आहे, मी त्यांचा कोणी नाही हो, ते माझं नातं नाही त्यांचं, म्हणून तर रडतोय मी. एक जेलर आपल्या कैद्याला म्हणाला की अरे तुला मी आता आल्यापासून पाहतोय, तू थोडा व्यवस्थित वागतोस, बरा वागतोस, आता 6-7 महिने 8 महिने होत आले तुला, तुला कोणीच कसं भेटायला येत नाही रे? आपल्याला इथं महिन्याला एकदा भेटायची परवानगी आहे, सगळ्याचे नातेवाईक येतात आणि भेटतात जातात, तुला कसं कोणी नातेवाईक भेटायला येत नाही? तर तो म्हणाला, त्याचं काय साहेब, जरा त्याचं एक थोडंसं गोड बंगाल आहे, कारण माझे जेवढे नातेवाईक आहेत ना ते इथंच याच जेलमध्ये आहेत, त्याच्यामुळे कोण येणार मला भेटायला.